महाराष्ट्र मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत अहिल्यानगर जिल्हा परिषद निवडणुकीचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषद निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो आताच झालेल्या बारा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहेच, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की राष्ट्रवादी पक्ष बाजी मारणार आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो काँग्रेस या पक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या किती आहे. तर मित्रांनो अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या ही त्र्याहत्तर आहे. तर अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर जर त्र्याहत्तर सदस्य असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती सदस्य लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर सदस्य सदस्य हे निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे काँग्रेस या पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर तेवीस सदस्य निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे काँग्रेस या पक्षालाच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये नेमकं काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो आताची काँग्रेस या पक्षाची परिस्थिती पाहिली तर काँग्रेस हा पक्ष एकदम बॅकफूटवर गेला आहे. त्यामुळे मित्रांनो अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो आत्ताच झालेल्या बारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला अपयशच मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला सुद्धा अठरा जागा या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो त्यांच्यासुद्धा या निवडणुकीमध्ये काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये दोन राष्ट्रवादी पक्ष झाले आहेत, म्हणजेच मित्रांनो अजित पवार यांचा एक गट आणि शरद पवार यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार गटानं तर चांगल्या प्रकारचं लक्ष घातलंच आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर येणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये चौदा जागा या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष हे भारतीय जनता पक्षानं अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर शिवसेना पक्षाला सुद्धा सात जागा या मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुद्धा काही जागा कमी होणार आहेत की वाढणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये सुद्धा आता दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा एक पक्ष आणि त्याचबरोबर मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत आणि याचा त्रास कोणाला होणार आहे? कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे हे वेगळे लढणार आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो उद्धव ठाकरे वेगळे लढणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, या दोन्ही शिवसेनापैकी कोणत्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे आणि कोणत्या पक्षाला कमी यश मिळणार आहे हे आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना आणि इतर बारीक सारीक पक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये अकरा जागा मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर येणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर या निवडणुकीमध्ये तीन जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याचे परिणाम म्हणजेच मित्रांनो दोन्ही शिवसेनामध्ये फूट पडल्यामुळे याचा परिणाम झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तीन ते पाच जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सातच्या आसपास जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे बाहेर पडल्यामुळे त्यांच्या सुद्धा एक दोन जागा हे कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना आणि इतर बारीक सारीक आघाड्यांना अकरा जागा या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळवत्या. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना आणि इतर काही बारीक सारीक पक्षांना आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार गटाचे निलेश लंके यांनी चांगल्या प्रकारचे लक्ष या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर घातलं आहे. म्हणजेच मित्रांनो, एक ना एक गट हा पिंजून काढायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, शरद पवार यांचे राष्ट्रवादीचं वर्चस्व हे पहिल्यापासूनच अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांचं वर्चस्व थोडंफार कमी होणार आहे की वाढणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार हे वेगळे आहेत. म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामधून अजित पवार यांचा एक गट वेगळा निर्माण झाला आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच ते आठ जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अठरा जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये पाच ते आठ जागा म्हणजे त्यांच्यासुद्धा या निवडणुकीमध्ये आठ ते दहा जागा कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी या पक्षामध्ये दोन गट झाल्यामुळे त्यांना याचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला जरी कमी यश मिळालं असलं तरी या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष पूर्णच जिल्हा परिषदेवर घातलं आहे. म्हणजेच मित्रांनो, संग्राम जगताप यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष घालून पूर्ण पिंजून काढायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मित्रांनो, त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा हा सर्वात महत्त्वाचा जिल्हा आहे. त्यामुळे मित्रांनो, या जिल्ह्यावर कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते पाहणं आता पुढं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, इतकं काही चांगल्या प्रकारचं यश आहे अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये तेवीस जागा या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. त्यामुळे मित्रांनो, त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया.
तर मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला पंधरा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मोठं आणि चांगल्या प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला वीस ते तीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मोठं यश हे भारतीय जनता पक्षाला मिळवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला इतकं चांगल्या प्रकारचं यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र येऊन सत्ता स्थापन करतील का, हे तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या व्हिडिओवर कमेंट करायला सुद्धा विसरू नका, कारण मित्रांनो तुमची प्रतिक्रिया ही आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.